मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्याने आपल्या आयुष्यातील सर्वात मोठ्या संकटातही हार मानली नाही आणि आपल्या आवाजाने संपूर्ण देशाचं मन जिंकलं. आता अशी बातमी येत आहे की स्वतः बॉलिवूडचा ग्रीक गॉड हृतिक रोशन या व्यक्तीला भेटायला गेला आहे. हो मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकत आहात. क्रिशची भूमिका साकारणारा हृतिक रोशन आता स्वतःचेच गाणे गाऊन व्हायरल झालेल्या एका व्यक्तीला भेटत आहे. तर काय आहे ही संपूर्ण कथा, चला जाणून घेऊया. मित्रांनो, सोशल मीडियावर सध्या एक नाव खूप वेगाने व्हायरल होत आहे आणि ते नाव आहे पिंटू. पण इंटरनेटच्या जगात त्याला प्रेमाने धूम या नावाने ओळखले जात आहे. हो, अगदी तशीच धूम जशी हृतिक रोशनच्या धूम चित्रपटात होती, तशीच धूम या माणसाने सोशल मीडियावर माजवली आहे. सर्वात मनोरंजक गोष्ट म्हणजे हे सर्व कोणत्याही नियोजनाशिवाय, कोणत्याही मोठ्या टीमशिवाय किंवा प्रोडक्शन हाऊसशिवाय झालं आहे. हे सर्व घडलं आहे ते फक्त एका मोबाईल फोन आणि एका कच्च्या पण मनाला भिडणाऱ्या आवाजाच्या जोरावर. इंस्टाग्राम रील्स असो किंवा यूट्यूब शॉर्ट्स, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पिंटू उर्फ धूमचे व्हिडिओ दिसत आहेत आणि लोक वेड्यासारखे हे व्हिडिओ शेअर करत आहेत, मीम्स बनवले जात आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांना जाणून घ्यायचं आहे की ही व्यक्ती नेमकी कोण आहे आणि तिची कथा काय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की पिंटूला धूम का म्हटले जात आहे आणि त्या व्हायरल व्हिडिओची नेमकी कथा काय आहे. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ आला होता ज्यामध्ये पिंटू अत्यंत आत्मविश्वासाने आणि आपल्या अनोख्या शैलीत एक जुने बॉलिवूड गाणे गात होता. ते गाणे हृतिक रोशनच्या क्रिश चित्रपटातील प्रसिद्ध गाणे होते, ज्याच्या ओळी होत्या.
Krish का Sunega Gana?
Krish का सुना.
Krish का दिल ना दिया दिल ना लिया तो बोलो ना बोलो ना का किया, ले बेटा आकी दुनिया मैं भी अगर, ले बेटा प्यार न किया तो का किया.
आता तुम्ही विचार करत असाल की गाणी तर खूप लोक गातात, मग यात खास काय होते? पण मित्रांनो, पिंटूने ज्या शैलीत या ओळी म्हटल्या, ज्या आत्मविश्वासाने आणि साधेपणाने म्हटल्या, ते पाहण्यासारखे होते. त्याच्या आवाजात एक कच्चेपणा होता, पण त्यासोबतच एक अशी ताकद होती जी थेट मनाला भिडली. कोणतेही मोठे प्रशिक्षण नव्हते, कोणतेही व्यावसायिक गायन नव्हते, फक्त एक जन्मजात प्रतिभा त्याच्या आवाजात झळकत होती. आणि मित्रांनो, इथूनच पिंटूचा व्हायरल होण्याचा प्रवास सुरू झाला. तो व्हिडिओ पाहता पाहता लाखो व्ह्यूज पार करत गेला. लोकांनी तो इतका शेअर केला की काही तासातच पिंटू इंटरनेट सेन्सेशन बनला. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, ट्विटर प्रत्येक ठिकाणी फक्त एकच नाव गुंजत होते, धूम धूम धूम. मीम्स बनू लागले, रील्स बनू लागले आणि लोक आपापल्या पद्धतीने पिंटूची ती शैली कॉपी करू लागले. काही लोकांनी त्याच्या डायलॉग्सवर डान्स व्हिडिओ बनवले, तर काहींनी मजेशीर डबिंग केले. पण खरी गोष्ट ही होती की प्रत्येकाला पिंटूबद्दल जाणून घ्यायचे होते की हा माणूस कोण आहे, कुठून आला आहे.
मित्रांनो, आतापर्यंत तर सर्व काही मजेशीर वाटत होते, पण जसे लोकांनी पिंटूबद्दल अधिक जाणून घेण्यास सुरुवात केली तशी त्याच्या आयुष्यातील वास्तविकता समोर येऊ लागली आणि इथूनच कथा पलटते. मित्रांनो, पिंटू झारखंडमधील जमशेदपूर शहरातून येतो आणि त्याचे आयुष्य अशा संघर्षांनी भरलेले आहे ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. एका व्हिडिओमधून पिंटूने स्वतःच्या आयुष्याबद्दल सांगितले आणि त्या गोष्टी ऐकून प्रत्येकाचे डोळे पाणावले. पिंटूने सांगितलं की तो खूप लहान असतानाच त्याची आई त्याला सोडून गेली होती आणि त्याचे वडील लाला यांचेही निधन झाले. त्यानंतर पिंटूच्या आयुष्यात सावत्र आई उरली होती, पण दुर्दैवाने ती त्याच्याशी चांगली वागत नव्हती. पिंटूने सांगितले की त्याची सावत्र आई त्याला जेवणही देत नसे. आता विचार करा मित्रांनो, एका माणसासाठी ही किती मोठी वेदना असेल की त्याला स्वतःच्याच घरात जेवण मिळत नसावे. अशा परिस्थितीत पिंटूचे काका काकू आहेत जे कधीतरी त्याची विचारपूस करतात, पण त्यांनीही फक्त लांबचीच नाती जपली. ते कधीही पिंटूचा आधार बनले नाहीत. आणि मित्रांनो, ही कथा इथेच अधिकच हृदयद्रावक होते, कारण या सर्व संकटानंतरही पिंटूने हार मानली नाही. आज तो आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी काय करतो हे ऐकून तुमचे हृदय पिळवटून निघेल. मित्रांनो, पिंटू कचरा वेचण्याचे काम करतो. हो मित्रांनो, तोच पिंटू जो आज लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करत आहे, ज्याचे व्हिडिओ करोडो लोक पाहत आहेत, तो आपल्या रोजीरोटीसाठी गल्लोगल्ली कचरा वेचतो. हे ऐकूनच तुम्हाला अंदाज आला असेल की पिंटूचे आयुष्य किती कठीण आहे. पण तरीही पिंटूने आपल्या चेहऱ्यावरचे हसू हरवू दिले नाही. त्याच्या आवाजात आजही तोच जोम आणि आत्मविश्वास आहे जो त्याला खास बनवतो. जेव्हा पिंटूची ही खरी कथा समोर आली तेव्हा सोशल मीडियावर एक वेगळेच वातावरण निर्माण झाले. लोकांनी केवळ मनोरंजनासाठी त्याचे व्हिडिओ पाहिले नाहीत, तर त्याच्या आयुष्यातील संघर्षही अनुभवला. इथूनच एक नवीन चर्चा सुरू झाली की आपल्या समाजात कितीतरी अशा प्रतिभावान व्यक्ती आहेत ज्यांना योग्य संधी मिळत नाही. पिंटूने एका व्हिडिओमध्ये त्याचे वय सांगितले तेव्हा लोक थक्क झाले. त्याने सांगितले की त्याचे वय सुमारे बत्तीस वर्ष आहे, पण त्याचा आवाज आणि शैली पाहून लोकांना वाटायचे की तो वीस पंचवीस वर्षाचा असेल. यावरून पुन्हा चर्चा सुरू झाली की कठीण आयुष्यामुळे पिंटूचे तारुण्य हिरावले गेले आहे आणि म्हणूनच तो वयापेक्षा जास्त मोठा दिसतो. सोशल मीडियावर लाखो लोक त्याचे व्हिडिओ लाईक करत आहेत, पण खरा प्रश्न हा आहे की त्याला खरोखर कोणी मदत करत आहे का? लोक त्याला पन्नास रुपये देऊन गाणे गाण्यास सांगतात जेणेकरून ते व्हिडिओ बनवू शकतील, पण त्याच्या आयुष्यात कायमस्वरूपी बदल घडवण्यासाठी कोणी पुढे येत आहे का? या दरम्यान एक मनोरंजक बातमी समोर येत आहे की बॉलिवूड सुपरस्टार हृतिक रोशन पिंटूच्या कथेमुळे खूप भावूक झाला आहे आणि आता त्याला पिंटूला भेटायचं आहे. सोशल मीडियावर अशी चर्चा आहे की हृतिकने जेव्हा पिंटूचे व्हिडिओ पाहिले आणि त्याची कहाणी ऐकली तेव्हा तो खूप इमोशनल झाला. अखेर पिंटूने त्याच्याच चित्रपटातील गाणी आणि क्रिशच्या डायलॉगमुळे हे प्रसिद्धी मिळवली आहे. यामुळे हृतिकसाठी ही गोष्ट खास आहे.
मिळालेल्या माहितीनुसार हृतिक रोशन पिंटूची मेहनत पाहून त्याला भेटायला तयार झाला आहे आणि कदाचित तो पिंटूची मदतही करू इच्छितो. त्यांच्या भेटीचे काही फोटोही व्हायरल होत आहेत. जरी ते फोटो अजून खरे नसले तरी लवकरच धूमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. जर ही भेट झाली तर हा पिंटूच्या आयुष्यातील सर्वात मोठा क्षण असेल. एकीकडे कचरा वेचणारा पिंटू आणि दुसरीकडे बॉलिवूडचा सुपरस्टार हृतिक रोशन. पिंटू उर्फ धूमची ही कथा आपल्याला काय शिकवते? एक, सोशल मीडियाची ताकद कमी समजू नका. एक छोटा व्हिडिओ कोणाचेही नशीब बदलू शकतो. दोन, आपल्या आजूबाजूला अशा अनेक प्रतिभावान व्यक्ती आहेत ज्यांना संधीची गरज आहे. तीन, आयुष्यात कितीही कठीण असले तरी जर तुमच्याकडे कौशल्य असेल तर ते एक ना एक दिवस नक्कीच चमकेल. चार, अशा लोकांना केवळ मनोरंजनाचे साधन न मानता त्यांना खरी मदत आणि पाठिंबा दिला पाहिजे. तर मित्रांनो, ही होती पिंटू उर्फ धूमची संपूर्ण कहाणी. तुम्हाला पिंटूबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.